चला मॅच चालू करा. नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो Kavya 11 Devad संघाने आणि पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. आकाशजी वाघमारे यांचं या ठिकाणी आगमन झालंय मंचावर, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
चंदन अजून दीपक स्ट्राईकला चंदन.
चंदन आणि जोडी. पहिला बॉल मयूरचा पहिलाच बॉल फुलर लेंथ होता. इकडे मात्र मिडॉनला डायरेक्ट हिटचा प्रयत्न, बाल बाल बचावलाय, परंतु आता मात्र पाहूया दुसरी रन कंप्लीट झालाय. जिकडे कदाचित एकही पूर्ण होऊ शकली नसती तिकडे मात्र दुहेरी धावा. पहिल्याच बॉलवर दोन धाव्यानं खातं उघडले ते Aayu And Hruday 11 Kushal 11 Sarsole या संघाचं. चंदनच्या बॅटमधून या दुहेरी धावा येत असताना सारसोळेनं मागच्या मॅचमध्ये यशीदेव दांडा संघाला पराभूत केलं होतं. आणि नुकत्याच झालेल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर Kavya 11 Devad संघानं स्वरूप 11 कळवे संघाला मात दिली. सुरुवातीला आपण पाहिलं तर आजच्या रात्रीमध्ये दोन सामने जिंकलेत ते रूपचंद स्मृती धाकटीजुई संघानं पहिल्यांदा GP फुंडे टीमला हरवलं, त्यानंतर रायबादेवी रावे. यावेळेस मात्र ऑफस्टंपच्या बाहेर शफल क्रॉस झाला होता आणि तदनंतर लॉंग लेगकडे खेळण्याचा प्रयत्न मात्र होता, परंतु चेंडू फार वेगात आला होता. आणि मयूर वाघमारे म्हटला तर तुम्हाला हा वेग मात्र प्रचंड दिसेल आणि बराच वेळेला मग वेगासमोर टाइम करणं अनेक फलंदाजांना जड जातं. तेच घडलं, प्रॉपर टाइम झालं नाही, मागच्या बॉलवर निघून गेला बॉल.
हा सुद्धा चेंडू आपण पाहिला, टायमिंग प्रॉपर नाही आहे. स्क्वेअर लेगकडे चेंडू सरकला, क्षेत्ररक्षक डीप मधून येतोय. पहिली धाव वेगानं, थ्रो सुद्धा परफेक्ट झालाय त्या ठिकाणी, एकच धाव. वेगवान थ्रो होता, सिंगल रन. धावसंख्या 3. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर मयूर वाघमारे, मोठं नाव आहे टेनिस क्रिकेट जगतामधील. Kavya 11 Devad, 3 ओव्हरची मॅच आहे. क्लीन बोल्ड, स्टंप उडालाय. एवढा वेग होता तेवढा दूरवर जाऊन पडलाय स्टंप. मिडल स्टंप वाकवलाय मयूर वाघमारेना. पहिला धक्का लागलाय Sarsole टीमला. रायगड प्रीमियर लीग आणि नुकतीच झालेली पिसारवे नाईट स्पर्धा. टेनिस क्रिकेट जगतामधील सध्याच्या घडीचा श्रीमंत खेळाडू, 2 कार त्याच्याकडे आहेत. मयूर वाघमारे बॉलिंग ट्रॅकवर सज्ज होते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर, समोर विराज. विराजसाठी हा ball leg before the wicket आणि पायची सापडलाय. वेगवान चेंडू होता, ब्लॉक टाकला होता इकडे, मात्र यॉर्क केलं होतं आणि इकडे पंचांच्या मनामध्ये कोणती साशंकता नव्हती. पहिला चेंडू फेस करत असताना विराज उदय तांडेल यावेळेस मात्र मैदानाच्या बाहेर.
हिफाजत कर.
सागर पाटीलचं पहिल्याच बॉलवर जोरदार स्वागत झालंय. षटकार आलाय. स्विच हिट, स्विच हिट करण्याचा प्रयत्न, वेग होता गोलंदाजा आणि स्विच हिट, रिव्हर्स स्वीप हे फटके खरं तर वेगासमोर फार कठीण आहेत. कनेक्ट झाला तर तो सुंदर आणि आकर्षक वाटतो खरा, पण बऱ्याच वेळेला जर लागलाच नाही ना तर पटकन आपल्या समर्थकांच्या तोंडामधून अपशब्द सुद्धा ऐकावे लागतात. डॉट बॉल येत असताना वेगवान टाकला होता हा चेंडू सागर पाटीलनं. षटकारानंतर मात्र कमबॅक करतोय. दुसरं षटक सुरू आहे. सध्याच्या घडीला 9 धावा धाव फलकावर आहेत. Aayu And Hruday 11 Kushal Sarsole टीमच्या. डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न, मिसक्यूट झालाय फटका, मिड ऑफला पडला, वॅकंट एरिया. पहिली धाव वेगानं, दुसऱ्याचा प्रयत्न आणि 2 धावा पूर्ण. नाही, रिस्क घ्यावीच लागेल सध्याच्या घडीला. आपण पाहिलं तर धोका पत्करावा लागेल, कारण या अगोदर 2 फलंदाज बाद झालेत. सामना फार 3 ओव्हरचाच आहे, त्यामुळं जी रन मिळेल ती मिळेल, ती पाण्यात टाकून घ्यावी लागेल. या 2 धावा मिळतील. 11 वर स्कोर जाऊन पोहोचलाय. पहिल्या 3 बॉलमध्ये 8 धावा आल्या सागर पाटीलच्या. ओव्हर the wicket ना ऑफस्टंपच्या बाहेर शफल क्रॉस होऊन ऑन साईडला खेचण्याचा प्रयत्न. एकच धाव त्या ठिकाणी मिळेल. Single run. 2 गडी बाद 12 अशी धावसंख्या आहे. कुणाल पाटील. 2 चेंडू अजूनही शिल्लक असतील या षटकामधील सागर पाटीलचे. Kavya 11 Devad संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न इकडे बीट केलं. ऑफस्टंपच्या बाहेरचा हा बॉल निघून गेला विकेट किपरकडे. चांगल्या लेंथवर पडला. लास्ट बॉल असेल दुसऱ्या षटकामधील. पहिल्या बॉलवर षटकार आला होता, परंतु त्यानंतर मात्र चांगलं कव्हरअप केलं हे ओव्हर सागरनं. 9 धावा आल्यात मागच्या 4 बॉलमध्ये 3. Last ball of the second over. Lower full toss ball वळवला ऑन साईडला, मिड विकेटला पोहोचला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी मयूर. वेगाचा थ्रो, हा थ्रो सुद्धा परफेक्ट आणि फलंदाज बाद, तलवार बाद झालाय. महत्वाची विकेट.
चंदन तलवार यावेळेस निराश मानेनं मैदानाच्या बाहेर जात असताना तिसरा धक्का लागलाय Aayu And Hruday 11 Sarsole टीमला. मयूरचा हा वेगवान थ्रो परफेक्ट थ्रो होता, वेल शॉट राहिला, बॅट सुद्धा टाकली त्यांनी, एवढा नाराज झाला होता खरं तर कुणालवर, कडे मात्र महत्वाची विकेट जी गमावले. 2 षटकांचा खेळ समाप्त, 3 गडी बाद, 13 धावा, 3-13. अजून एका षटकाचा खेळ बाकी असेल. चला थोडं स्पीडअप करा टीम Devad. चला टीम मीटिंग जास्त नको.
त्यांना माहिती आहे एकच विकेट.
मोठी सभा बोलवण्यात आली खरं तर देवदकडून. ग्रामसभेसारखीच आहे. चला टीम हडल 2 ओव्हर्समध्ये 13-3 आहे. शेवटच्या षटकाचा खेळ बाकी असेल. चांगली बॉलिंग झाली आतापर्यंत. गोलंदाजी मार्कवर येईल शुभम. नवीन फलंदाज हर्षल मडवी. चला थोडं स्पीडअप करा, मॅच चालू राहू द्या. Aayu And Hruday 11 Sarsole team लढावं लागेल या ओव्हरमध्ये. ओव्हर the wicket ना. शुभमचा पहिलाच बॉल भिरकावून दिलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या वरतून. हर्षलचा धमाका, षटकार.
शुभमला मात्र काही टिप्स मिळाल्या असतील. ओ फाईन स्ट्रोक, यावेळेस मात्र चेंडू थोडा वेळ हवेमध्ये जरूर होता. एक रन मिळाली. धावसंख्या 1ने पुढे जाईल. स्कोर जाऊन पोहोचला तो 20 आकड्यावर. हा प्रॉपर कनेक्ट झाला नव्हता हर्षल. कुणाल, अजूनही 4 चेंडू शिल्लक आहेत. 1-2 मोठे स्ट्रोक आले तर 30च्या पुढे धावसंख्या जाऊ शकेल आणि लढण्याची प्रेरणा मिळू शकेल दुसऱ्या सत्रामध्ये. ओव्हर the wicket नाडवा बॅटनं हा स्ट्रोक मात्र स्क्वेअर लेगकडे जात असताना क्षेत्ररक्षक वेगानं आलाय. थ्रो स्ट्रायकर एंडला, त्यामुळं दुसऱ्या धावेचा संधी सुद्धा नाहीये. एकच धाव येईल, धावसंख्या 1ने पुढे जाईल. 3 ओव्हरच्या मॅचमध्ये आतापर्यंत 21 धावा धावफलकावर, आणखीन 3 चेंडूचा खेळ बाकी आहे. शुभम पाटील हे तिसरं षटक करतोय. 3 बॉलमध्ये निदान एखादा मोठा स्ट्रोक हवाय. हर्षलच्या बॅटमधून एक स्ट्रोक आपण पाहिलाय. 7 धावांवर तो खेळतोय. हर्षलला गोलंदाजी सुद्धा करावी लागणार आहे चांगली, परंतु त्यापूर्वी मात्र धावांचं पाठबळ हवं आहे. ओ यावेळेचा प्रॉपर कनेक्ट झाला नाहीये. शॉर्ट स्क्वेअर लेकडे चेंडू सरकलाय. स्वतः यष्टीरक्षक धावतो तोपर्यंत एकच धाव, सिंगल रन. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. 22 वर 3. खोलात टाकला होता, खोदून काढलाय त्याला ऑन साईडला. मिड विकेटकडे चेंडू जात असताना पहिली धाव वेगानं, दुसऱ्याचा प्रयत्न नाहीये. एकच धाव. षटकारानंतर मात्र आपण पाहिलं तर गोलंदाज शुभमनं सुद्धा कमबॅक केलंय. पाठीमागच्या 4 बॉलमध्ये 4 सिंगल आल्यात. स्कोर 23 वर आहे. हा शेवटचा बॉल आहे. इकडे जर एखादा मोठा स्ट्रोक आला तर 23 + 6 29 होऊ शकतील. 30 धावांचं टार्गेट देता येईल. परंतु पाहूया हर्षल हा लास्ट बॉल फेस करेल. शुभम पाटीलचा हा शेवटचा चेंडू. हो, यावेळचा हा फटका थोडासा हेलिकॉप्टर लुक देण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक वेगानं आलाय. थ्रो स्ट्रायकर एंडला, स्ट्रायकर एंडला थ्रो जाईपर्यंत 2 धावा तर होतातच. या 2 धावा मिळाल्या आणि या दुहेरी धावांचं योगदान. धावसंख्या 2 पुढे जाईल. Score moves to 25 now. 3 षटकांचा खेळ समाप्त. पहिलं सत्र संपलंय. 25 धावा जमा केल्यात त्या Aayu And Hruday 11 Sarsole Nerul नवी मुंबईचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. 26 धावा करायच्या त्या मॅचमध्ये Kavya 11 Devad टीमला. चला लवकर बाहेर या Devad संघ आणि सलामीची जोडी लवकर पाठवा.
चला लगेचच Sarsole संघ आपण सुद्धा मैदानामध्ये या. 26 धावा मॅच होऊ शकते. हर्षल बडबीचे चेंडू आज वळतात असे ना, आणि जर त्याचं चांगलं षटक पडलं तर नक्कीच मॅच बनू शकेल. लो स्कोरिंग मॅचेस बऱ्याच वेळेला हाय व्होल्टेज पाहायला मिळतात. चुरशीचे सामने आपल्याला नेहमी पाहायला मिळतात. त्यामुळं धावा जरी अपेक्षेपेक्षा थोड्याशा कमी झाल्या असतील Sarsole संघाच्या, परंतु तरीसुद्धा लढावं लागेल. 3 ओव्हर्समध्ये सर्वोत्तम खेळ करावा लागेल गोलंदाजांना सुद्धा आणि क्षेत्ररक्षकांना सुद्धा. परंतु पाहूया 26 धावांचा चेस करत Devad संघ मात्र धाकटी जुईच्या विरोधामध्ये खेळणार का, की Sarsole संघ मात्र पुढे जाईल. आमचे पंच मधल्या वेळेमध्ये पहा लाईनची आखणी सुद्धा करतात. चला लवकर फिल्डिंग लावून घ्या.
तोपर्यंत आम्ही लवकर.
चला 26 धावा करायच्या त्या मॅच मध्ये. जोडी पाठवा सलामीची लवकर.
काय झोप आली?
उद्याच्या रात्री तुम्हाला पहिला सामना जय माता दी दिघाटी आणि मायरा 11 कळंबुसरे दोन संघादरम्यान पाहायला मिळेल. दोन्ही टीम दिघाटी आणि कळंबुसरे वेळेमध्ये रिपोर्ट करा आपण. या कोणत्याही परिस्थितीमध्ये 7 वाजता मॅच सुरुवात होईल. उद्याच्या रात्री कोणताही विलंब नसेल. त्यानंतर देवा आवरे आणि मेघना स्मृती अंडर 25 तुरमाळे हा संघ पाहायला मिळेल. त्यानंतर अन्वी 11 गावदेवी केळवणे विरुद्ध शिवांश 11 शिवशंभो खोपटे. त्यानंतर 9 स्टार केगाव उरण आणि विहा 11 नरेश स्पोर्ट्स वशेणी आणि पाचवा सामना हिंदवी 11 दहिवली त्यांच्या विरोधामध्ये अजनबी ओळे असा सामना पाहायला मिळेल. स्पर्धेची शेवटची रात्र असेल ती 11 मार्चला. 4 रात्र ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल या मैदानावर. शेवटच्या रात्री मोठा पोल आहे, चांगले संघ खेळताना दिसतील तुम्हाला. तुर्तास जाऊया आपण पुन्हा एकदा मॅचच्या दिशेनं. पहिलं षटक घेऊन बॉलिंग ट्रॅकवर सज्ज होतोय चंदन चंदन तलवार.
चंदन तलवार.
पहिलाच बॉल राऊंड स्टम्प्सनं वेगवान टाकला, अँगल बनवून इकडे मात्र डॉट बॉल. निर्धाव चेंडूची सांगता बनवावी लागेल मॅच. 26 धावा, 26 धावा सुद्धा डिफेंड करण्यासाठी पुरेसे ठरू शकतात. पहिल्यापासूनच प्रेशर टाकला, दबाव बनवला तर हे सारं काही शक्य आहे. चंदनचा फुल टॉस होता, फक्त दिशा दिले, स्क्वेअर लेगला बॉल चाललाय सीमारेषेच्या दिशेनं. 4 धावा चौकार. फुल टॉसवर चौकार आलाय. यावेळेचा ही चेंडू इकडे मात्र टप्पा पडल्यानंतर बॉल निघून गेला विकेट किपरकडे. डॉट बॉल थोडासा खाली सुद्धा राहतात. पहिलाही चेंडू चांगला पडला होता, त्यानंतर फक्त वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला होता गोलंदाज चंदननं, त्याच्यावर चौकार खाल्ला. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 4 धावा. ओ यावेळेस मात्र इम्प्रोव्हायझिंग स्ट्रोक, ऑफ स्टंपच्या बाहेर निघाला आणि तदनंतर मात्र square of the wicket. What a shot, fabulous stroke from Samadhan. दर्जेदार फटका. पाहूया पुन्हा एकदा रिप्ले मधून आपण. कमाल बसला अक्षरशः, बैठक मारली त्या ठिकाणी आणि त्यानंतर हा षटकार येत असताना टीमची टोटल 10 वर. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 10. टायमिंग सुद्धा कमालीचं होतं. जेव्हा तुम्ही असं अनऑर्थोडॉक्स खेळता ना, टायमिंग तुम्हाला जुळवावंच लागतं.
ऋषभ पंत सारखा आहे.
.4 .6, एक चौकार एक षटकार आतापर्यंत या ओव्हरमध्ये आलाय. टीमची टोटल 10 वर.
16 धावांची अजूनही गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. 14 बॉलचा खेळ शिल्लक आहे. चला बॉल द्या, पण त्या बॉलची वाट बघत बसलो तर कदाचित आपल्याला सकाळ होईल. तर चॉईस बॉल अगोदरच करून ठेवा 2-3. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 10 धावा. चला थोडं स्पीडअप करा. चंदन तलवार, फुल टॉस आहे, दिशा दिले, फाईन लेगला बॉल चाललाय सीमा रेषेच्या दिशेनं. पुन्हा एकदा खेळपट्टीवर बसला आणि हा येतोय चौकार. 5 चेंडूच्या समाप्तीनंतर स्कोर कार्डवर 14 धावा, 26 टार्गेट आहे या मॅच मध्ये. अजूनही 12 धावांची गरज आहे. 13 बॉल 12. इक्वेशन चांगले चेंडू टाकतोय, मधूनच फुलटॉस, त्यामुळे कुठेतरी दबाव बनलाच नाही पहिल्या ओव्हरमध्ये. डाऊन the ground, यावेळेस मात्र हा फटका उडवलाय. हवाई सफर करण्यासाठी उत्तुंग समाधानच्या बॅटमधून येतोय हा गगनभेदी षटकार.
पहिल्याच ओव्हरमध्ये तब्बल 20 धावा दिल्या त्या चंदन तलवारनं आणि मॅच कोणत्या दिशेला जाईल याचा निकालच लावून टाकलाय. मगाशा मॅचमध्ये हर्षल मडवीनं फार चांगली बॉलिंग केली होती. खास करून चेंडू एवढे वळवले होते ना या गोलंदाजानं आणि त्याच्याकडून कुठेतरी सुरुवात होणं अपेक्षित होतं असं सगळ्यांना वाटत होतं. दुसऱ्या षटकासाठी जरूर आलाय, परंतु आता धावा पाठबळ नाहीये, 6 धावा दूर आहे Kavya 11 Devad संघ आपल्या दुसऱ्या विजयापासून. National Sports लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा खूप सुंदर असं प्रक्षेपण सुरू आहे. आमच्या समवेत साथी गुणसंख्या लेखक पराग तळी, चांगलं गुणसंख्या लेखन दरवर्षी याच स्पर्धेमध्ये खरं तर त्यांची भेट होते. चांगला बॉल, चांगला बॉल होता. यावेळेस मात्र हळुवारपणे अगदी बॅक टू the ball खेळून काढला होता. एक रन आले त्या ठिकाणी, अजूनही 5 धावांची गरज आहे. आमचे DJ Sam, Karan, Bob आज चांगली रंगत आणली खरं तर या स्पर्धेला. क्रिकेट विथ म्युझिक, चांगलं मनोरंजन केलं. यस अंपायर तो Kavya 11 Devad team ना. वेल प्लेड Devad टीम, अभिनंदन आणि hard luck, hard luck Aayu And Hruday 11 Sarsole. खूप चांगला खेळ केला होता आजच्या रात्रीमध्ये, परंतु संघाला पराभूत व्हावं लागतं. पुढच्या स्पर्धांसाठी सारसोळेला आम्ही देतोय मनापासून शुभेच्छा आणि टॉस.